मित्रांनो नमस्कार. आपण आज छत्रपती संभाजीनगर शहरातील एम जी एम रोडवरील कॉपर चिली या रेस्टॉरंटमध्ये आलो आहोत आणि आज आपण इथे नॉनव्हेजचे वेगवेगळे खाद्यपदार्थ बघणार आहोत. सी फूडमध्ये सुद्धा वेगवेगळे खाद्यपदार्थ मिळणार आहेत. अ, या ठिकाणी कुठल्या कुठल्या सुविधा आहेत, इथे काय काय खाद्यपदार्थ आहेत याविषयी माहिती घेऊ. आपल्यासोबत या रेस्टॉरंटचे ओनर आहेत.
नमस्कार, मी ज्योती मोरे. स्वागत आहे आपलं कॉपर चिली रेस्टॉरंटमध्ये. कॉपर चिली हे मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आहे, व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंट आहे. इथं आपल्याला इ- Maharashtrian, Indian, Chinese, tandoor, continental, Punjabi dishes मिळतील. अं, तसेच आपल्याकडं सी फूडसुद्धा अवेलेबल आहे. सी फूडमध्ये आपल्याला पापलेट, रावस, प्रॉन्स मिळतील. याच्या विविध अनेक प्रकारच्या डिशेस तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. आपल्याकडे दोन प्रकारच्या थाळी, एक चिकन थाळी अ, भेटेल आणि एक मटन थाळी भेटेल. चिकन थाळी आपल्याकडे साडेतीनशेला दिले जाईल आणि मटन थाळी आपल्याकडे चारशेला दिले जाईल.
कुठल्या डिश वेगळ्या आहेत आणि यामध्ये कुठला खाद्यपदार्थ लोकांच्या आवडीचा आहे?
यामध्ये तर आपले चिकन लॉलीपॉप आहे, lal mas आहे, प्रॉन्स आहे, चिकन सूप आहे, MUTTON BIRYANI भेटते आपल्याकडं, CHICKEN BIRYANI भेटते, चिकन थाळी आहे, मटन थाळी आहे. चिकन थाळीमध्ये आपल्याकडं उक्कड सूप दिले जाते, चिकन सुक्का दिला जातो, चिकन मसाला दिला जातो, राईस आहे, भाकरी आहे, रस्सा आणि भाकरी अनलिमिटेड.
मित्रांनो, या हॉटेलचं नाव जसं युनिक आहे तसंच या ठिकाणच्या डिशसुद्धा खूप युनिक आहेत. आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये तुम्हाला इतर ठिकाणी सुद्धा या डिश मिळणार नाहीत. तर मित्रांनो, आता आपल्यासमोर काय काय आहे ते थोडक्यात आपण बघू. तुम्ही आता समोर इथे बघू शकता, हे चिकन मंचो सूप आहे, अतिशय स्वादिष्ट आहे. मित्रांनो, त्याच्याच बाजूला आहे प्रॉन्स बटर गार्लिक. आता प्रॉन्स हे प्रत्येकजण आवडीने खातात, तर खास हे बटर गार्लिकमध्ये तयार केलेले आहेत. चिकन लॉलीपॉप हा प्रत्येकाचा आवडीचा एक पदार्थ आहे. बाजूलाच आहे चिकन विंग्स आणि खास करून इथे एक वेगळी डिश जी आहे ती म्हणजे lal mas. अ, खास राजस्थानमध्येच नॉनव्हेजमध्ये हा प्रकार केला जातो. तर अतिशय युनिक डिश आहे मित्रांनो, तुम्हाला छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये कुठेही मिळणार नाही. तर या ठिकाणी येऊन तुम्ही या डिशचा आस्वाद घेऊ शकता. विशेष म्हणजे इथे खास तंदुरी पापलेट म्हणजे जो फिश फूड जे आहे ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. बिर्याणी हा एक प्रत्येकाचा आवडीचा पदार्थ आहे. बाकी पहाडी कबाब आहे, चिकन शोले कबाब आहे, चिकन मलाई कबाब आहे आणि प्रत्येकाची आवडीची मटन थाळी आणि चिकन थाळी. तर या मटन थाळी आणि चिकन थाळीमध्ये तुम्ही बघू शकता इथे उक्कड आहे, बाजरीची भाकरी आहे, राईस आहे आणि ग्रेव्हीमध्ये सुद्धा तुम्हाला मटन चिकन दिलं जातं आणि फ्रायमध्ये सुद्धा तुम्हाला मटन चिकन दिलं जातं. पीस जे असतात ते लिमिटेड असतात, परंतु रस्सा आणि भाकरी अनलिमिटेड आहे. पोटभर जेवण आहे. तर मित्रांनो, तुम्ही छत्रपती संभाजीनगर शहरामधील एम जी एम रोडने जर जात असाल तर इथे या, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. विशेष करून जे सी फूड आहे त्याचा तुम्ही आस्वाद जरूर घ्या. मित्रांनो, हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.